क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे करोडो महिलांना शिक्षणाचा हक्क मिळाला. माजी खासदार डॉक्टर हिना गावित. राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांचे अभिवादन. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला उजाळा देत आमच्यासारख्या लाखो करोडो महिलांना मिळालेला हक्क हा सावित्रीबाईमुळे मिळाला आहे. स्त्री शिक्षणाची जननी सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त नमन. गोरगरीब व महिलांच्या शिक्षणासाठी झटलेल्या सावित्रीबाई फुले यांना आदरांजली. शिक्षणाची जननी राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांच्या एकशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त भाजपच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार येथील माळीवाडा परिसरातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले. आमच्यासारख्या लाखो कोटी स्त्रियांना शिक्षणाचा मूलभूत अधिकार मिळवून देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती असून त्यांच्या महान कार्याची आठवण या निमित्ताने होत आहे. गोरगरीब, वंचित, पीडित आणि महिलांसाठी राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले यांनी केलेले कार्य अतुलनीय आहे. अत्यंत बिकट सामाजिक परिस्थितीत स्त्री शिक्षणाला तीव्र विरोध असतानाही सावित्रीबाई फुले यांनी हार न मानता महिलांना शिक्षण देत समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. त्या काळातील त्यांच्या संघर्षाची खरी किंमत आज समाजाला जाणवत असून अशा राष्ट्रमातेच्या चरणी नतमस्तक होत त्यांच्या कार्याला पुन्हा एकदा उजाळा देण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, किसन माळी, अविनाश माळी, माणिक माळी, नगरसेविका सारिका माळी, माजी नगरसेविका मंगला माळी, प्रतिमा माळी, बाबूलाल माळी, नरेंद्र माळी, रघुनाथ माळी, संतोष वसईकर यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्तानं मी नंदुरबार या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी जी सुरुवात त्यांनी केली महिलांच्या शिक्षणासाठी, त्यामुळे आज आमच्यासारख्या लाखो करोडो महिला आज शिक्षण घेऊ शकलेल्या आहेत आणि महिलांना समाजामध्ये समान स्थान मिळावं, शिक्षणामध्ये त्यांना समान स्थान मिळावं यासाठी त्यांनी जो लढा दिला तो नक्कीच आमच्या सर्व महिलांसाठी एक अत्यंत आदर्श आहे. आणि अत्यंत विपरीत अशा परिस्थितीमध्ये सावित्रीबाई फुले यांनी जो पुढाकार घेतला, समाजामध्ये महिलांच्या शिक्षणाला विरोध होत असताना त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी जी लढाई त्या टायमाला लढली आहे ती नक्कीच आजच्या सर्वच महिलांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्तानं मी पुन्हा एकदा त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते.